माझा म्हातारा.
सासरा माझा म्हातारा बाई, सासरा माझा म्हातारा.
चुलीवरचा पोतारा बाई,
चुलीवरचा पोतारा, चुलीवरचा पोतारा बाई, चुलीवरचा पोतारा.
अगं शिव्या देतो सतारा बाई, शिव्या देतो सतारा.
शिव्या देतो सातारा बाई, शिव्या देतो सातारा.
शिव्या देतो सतारा बाई, शिव्या देतो सतारा.
शिव्या देतो सातारा बाई, शिव्या देवा सातारा.
हे काय बाई सांगू सासूचा आगाऊपणा ग, सासूबाई माझी करते कल्पना ग. काय बाई सांगू सासूचा आगाऊपणा ग, सासूबाई माझी करते कल्पना ग.
काय सांगू बाई सासूचा
काय बाई सांगू तुला?
काय सांगते बाई मला?
सासरा बाई म्हातारा आहे.
बाई लय म्हातारा आहे ना तो सासरा.
बाई टाकलं ना लय कचून शिव्या देते, काय सांगू बाई तुला.
हा. बाय बाय, एवढा असं का त्याच्या तोंडावरली माशी उठत नाही.
माशी उठत नाही असं म्हणतीस तू.
बाई किती गरीब दिसतंय, किती भोळा दिसतंय का?
अगं ते नाही टाकलं ना तर तोंडावरची माशी उठत नाही.
हा.
त्यानं जर टाकली ना तर मग ते सुन बघत नाही, बायको बघत नाही.
हा. Bye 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 bye, मग लय जागा आहे बाई तुझा सासरा.
काय बाई तुला सांगू?
काय सांगते बाई मला?
नाही बाई, मला चंडाळ सासरे भेटलं बाई, काय सांगू तुला.
तुझ्या माय बापाने तो वाटोळ केलं.
ओ बाई, वाटुळ केलं, इथं पोरी भेटायला लोकाला आणि मला बळच दिलाय असला.
अगं बाई, तो विचार तरी करत आहे, शाळा गेल्या शिकायची थोडीफार.
अगं बाई तुला काय सांगू?
काय सांगते बाई?
आपल्या गावातल्या दोघी तिघी गेल्या निघून, म्हणून बाई माय म्हणले तुला बी वाजून टाकीते.
अगं ग ग ग ग ग, तो वाटोळ झाला.
बाई तिनं मग बी केलं कांड.
बाय बाय, लय वाटोळ झालं तो बाई.
आणि बाई मै माय काय म्हणली?
काय म्हणली?
जावई असा बघायचा की जावई अख्ख्या उमऱ्यामध्ये नसला पाहिजे.
कसा? या उमऱ्यामध्ये नसला पाहिजे.
त्या उमऱ्यात अख्खा जावई असा भेटला नाही पाहिजे.
अगं ग ग ग बाई, तुझ्या माहित खरंय माझा खरंच.
या गावातल्या जावयाच्या यगात आपला जावई असला पाहिजे.
सगळ्याच्या यागच.
म्हणून बाई माया जावई कसा बघितला?
हा, कसा बघितला?
काय बाई सांगू तुला आता?
काय सांगते मला?
हो लेक माझी गरीब गाई माशावानी लागली गाला, जावई दारुड्या मिळाला, हो जावई दारुड्या मिळाला,
आहा. हो हो हो.
जावई दारुड्या मिळाला.
ए आज नाही उद्या सुधरेल ग करण बस येडाईला. ए आज नाही उद्या सुधरेल ग करण बस येडाईला. आज नाही उद्या सुधरेल ग करण बस बाईला.
हे बोलता बोलता पाहुण्यानं हाणली ताजी थाप.
बोलता बोलता पाहुण्यानं हाणली ताजी
हे बोलता बोलता पाहुण्यानं हाणली ताजी थाप.
बोलता बोलता पाहुण्यानं हाणली ताजी थाप.
ओ दारात थांबता येईना प्याला माप. ओ दारात थांबता येईना प्याला माप. पांडुरंग भाऊ मलेवा समर्थ मस्के, पांडुरंग भाऊ समर्थ मस्के यांनी 8 रुपयाचा पाऊल दिला देवीच्या नावाला.